तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काझीरंगा या टेक्स्टबुकच्या पाठाचे प्रश्नोत्तरे बघणार आहोत. टेक्स्च्युअल क्वेश्चन आन्सर आज आपण बघणार आहोत. तर हे परीक्षेच्या दृष्टीने हा स्थूलवाचन खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तर चला, आपण या पाठाचे टेक्स्टबुकचे प्रश्नोत्तर सुरू करूया. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, काझीरंगा अभयारण्याची वैशिष्ट्ये खालील मुद्द्यांना अनुसरून लिहा. अ भौगोलिक वैशिष्ट्ये. भौगोलिक वैशिष्ट्ये याचं उत्तर येणार, काझीरंगा अभयारण्य हे आसाम राज्यात आहे. त्याचा विस्तार सुमारे दोनशे पासष्ट चौरस किलोमीटर इतका आहे. ते भारताचे भूषण आहे. काझीरंगाची भूमी ही कर्दम भूमी म्हणजे चिखलाची भूमी आहे. या अभयारण्यात कमरे एवढा चिखल असतो. तसेच सगळीकडे उंच गवत इतके वाढलेले असते की हत्तीवर बसलेला माणूस सुद्धा लपला जातो. दुसरा, प्राणी जीवन. उत्तर, काझीरंगा अभयारण्यात विविध आणि असंख्य पशुपक्षी आहेत. या अभयारण्यात एक शिंगी गेंडा, हत्ती, म्हशीचा कळप, हरिणांचा कळप, गाय बगळे इत्यादी पशुपक्षी आढळतात. एक शिंगी गेंडा हे आसामचे वैशिष्ट्य आहे. राज्य सरकारचे ते प्रतीक आहे. या ठिकाणी वन्य पशु बहुधा सकाळी लवकर किंवा सूर्यास्ताच्या वेळी पाहायला मिळतात. प्रवाशांना जंगलात फिरवून आणण्यासाठी आसाम सरकारने पंधरा वीस प्रशिक्षित हत्ती तयार ठेवले आहेत. प्रश्न दुसरा, प्राण्यांचे गंधज्ञान या संकल्पनेबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, प्राण्यांची घ्राणेंद्रिय खूप तीव्र असतात. वातावरणातील बदल त्यांना वासामुळे कळतात. प्राण्यांचे गंधज्ञान चांगले असल्यामुळे ऋतूमधील बदल त्यांना माणसापेक्षा लवकर कळतात. एखाद्या अनोळखी माणसाचा किंवा कीटकांचा वास पाळीव प्राण्यांना चटकन कळतो. वैजयंती हत्तीनीलाही डबक्याच्या काठावर मरून पडलेल्या हरणीचे ज्ञान विशिष्ट वासामुळे झाले. अशा प्रकारे प्राण्यांचे गंधज्ञान ही त्यांना मिळालेली देणगी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, काझीरंगा ही कर्दमभूमी आहे हे विधान सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, पशु पक्ष्यांना प्रत्यक्ष पाहावे म्हणून लेखक काझीरंगा या आसाममधील अभयारण्यात आले होते. आदल्या रात्री खूप पाऊस पडला होता. पावसाच्या भुरभुरीमुळे जंगलात दलदल निर्माण झाली होती. ते म्हणतात की काझीरंगा ही कर्दमाची म्हणजे चिखलाची भूमी आहे. इथे कमरेएवढा चिखल असतो व त्यात फिरणे माणसाला शक्य नसते. प्रश्न चौथा, टिपा लिहा वैजंती. टिपा लिहा वैजंती. उत्तर, लेखकांना जंगलात फिरण्यासाठी जी हत्तीण मिळाली तिचे नाव वैजंती होते. इंद्राच्या ऐरावताची मुलगी शोभेल इतकी ती सुंदर होती. ती गवतातून ऐटीत जेव्हा चालते तेव्हा एखादी रेशमी साडी सळसळल्यासारखी वाटते. वैजंती हत्तीण प्रशिक्षित होती. माहुताने खून करता ती निश्चल उभी राहते. तिने सोंड वर केली व तुतारीसारखी किंकाळी मारली. तिला डबक्यापाशी मरून पडलेले हरिण दिसले होते. दोन, एक शिंगी गेंडा. एक शिंगी गेंडा हे आसामचे खास वैशिष्ट्य आहे. राज्य सरकारचे ते प्रतीक असल्यामुळे आसामात ठिकठिकाणी त्यांचे पुतळे उभारण्यात आले आहेत. प्रचंड शरीर असलेल्या प्राण्यात एक शिंगी गेंड्याचा जगात चौथा क्रमांक लागतो. बाजारात गेंड्याच्या नाकावरील शिंगाची किंमत सुमारे दोन हजार रुपये आहे. शरीर थंडगार राखण्यासाठी एक शिंगी गेंडा चिखलाने अंग माखून घेतो. तीन, गेंड्याच्या सवयी. गेंडा हा प्राणी यांच्या सवयी कोणकोणत्या आहेत बघा. उत्तर, गेंडा हत्तीच्या अंगावर चालून जातो असा समज आहे, पण गेंडा वन्य पशूंना निष्कारण त्रास देत नाही. एकलकोंडेपणाचे रूपांतर तिरसटपणात झाले व क्वचितच कधीतरी एकटा असेल तर गेंडा समोर येणाऱ्या पशुवर धडक मारायला निघतो. एक शिंगी गेंडा शरीराला थंडावा मिळावा म्हणून चिखलाने अंग माखून घेतो. संबंध मोठ्या जंगलात फक्त एका ठिकाणीच आपली विष्ठा करतो. तो सामाजिक आरोग्याचा भोगता आहे. चार, गायबगळे. गायबगळ्यांचा रंग पांढरा शुभ्र असतो. गायबगळे रानम्हशीच्या कळपाशी आढळतात. ते पंख हलवत उडतात व गिरकी घेऊन खाली गवतावर उतरतात किंवा म्हशीच्या पाठीवर बसतात. म्हशी गवतातून चालतात व त्यावेळी गवतातले लहान मोठे कीटक हवेत उडतात. गायबगळे हे कीटक खातात. प्रश्न पाचवा, तुम्ही केलेला जंगल प्रवास याविषयी थोडक्यात माहिती लिहा. उत्तर, इयत्ता आठवीत असताना आमच्या वर्गाची सहल पनवेल जवळील कर्नाला येथील पक्षी अभया अभयारण्यात गेली होती. ते अभयारण्य लिंगाणा डोंगराच्या पायथ्याशी आहे. जेव्हा आम्ही लिंगाणा डोंगर चढून लिंगाण्याच्या कड्यापाशी पोचलो तेव्हा पायथ्यापासून लिंगाण्यापर्यंतचा सुमारे पाच किलोमीटर अरुंद पायवाटेचा रस्ता पायी तुडवताना भोवतालच्या गर्ददाट झाडीचे आम्हाला आच्छादन होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे टेक्स्टबुकचे प्रश्न उत्तरे आज आपण या ठिकाणी बघितलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट जरूर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.